दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, मंचावरचे सर्व सन्माननीय, आपण बघित असेल की निवडणूक लागल्यानंतर हा पालघर जिल्हा हा एक इलेक्शन टुरिझम झालेला आहे. कोण दिल्लीत नाही येते, कोण गुल्लीत नाही येते, कोण महाराष्ट्रात नाही येतं आणि सगळं इथे येतात, फिरून जातात. म्हणून माझ्या मित्राने एक कविता लिहिली, ती मी वाचतोय. कोणी महाराष्ट्रातल्या गल्लीतून आलंय, कोणी दिल्लीतून आलंय, आमचे वसई आमच्यासाठी पॉलिटिकल टुरिझम झालाय. मोठे मोठे तोफे येतात, हेलिकॉप्टर लँड होतात, बुक झाली मोठी हॉटेल, भरलेल्या बॅगा इकडे तिकडे नेत आहेत. प्रसिद्धीसाठी यांची जीभ घसरते, मतांसाठी दर्जाही पडलाय, कर्तृत्वाची चर्चा नाही, जाती धर्माचा खेळ मांडलाय. बस झालं, बस झालं, आता गुंडाळा तुमचा पॉलिटिकल टुरिझम. आमचा गाव ही आमची माती, आमचा कार्यकर्ता आमची नाती, आमचे प्रश्न आमच्या अडचणी कोण सोडवणार आम्ही जाणतो, आमच्या हक्काच्या माणसालाच आम्ही नेता आमचा मानतो. तुम्हालाही निवडणुकीसाठी शुभेच्छा. आम्ही संयम पाळतो म्हणून माजू नका. तुम्हालाही निवडणुकीसाठी शुभेच्छा. आम्ही संयम पाळतो म्हणून माजू नका. भविष्यात एखादं काम निघालं तर आप्पाकडे यायला लाजू नका. हे माझ्या मित्राने लिहिलेली कविता आहे. मी काही लिहिलेलं नाही, कारण मी कवी वगैरे नाही आहे. मी एवढं सांगू इच्छितो की गेले चौदा दिवस झाले निवडणुकीची निशाणी मिळाल मिळाल्यानंतर आपण सर्व ज्या त्वेषाने प्रचारात उतरलेले आहेत, विरोधकांची पायाखालची माती यांनी घसरलेली आहे. न मतांची आकडेवारी माहिती आहे. तीन आमदार आपल्याकडे आहेत, कोणाकडे एवढे आमदार नाहीत. आपल्याकडे नगरसेवक आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषदेचे मेंबर आहेत. एकवीस लाख मतांपैकी साठ लाख मतदार आपल्याकडे आहेत. हे जरी असलं तरी साठ टक्के साठ टक्के मतदार आपल्याकडे आहेत. हे जरी असलं तरी आपला सबंध ग्रामीण भाग म्हणजे तलासरी, वाडा, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, डहाणू, आपले राजेश पाटील, आप्पा सगळ्यांनी पिंजून काढलाय. निवडणूक आहे, राजकारण आहे, डेमोक्रॉसी आहे, सगळे येणार जाणार, विजयी हा आपलाच उमेदवाराचा होणार हे सगळे जाणतात. पण सर्वात महत्वाचं काम जे आहे, आपण ज्या भागात राहतो तो नायगाव ते डहाणू हा पर्यंतचा जो भाग आहे, इथे सर्वात जास्त लोक जे आहेत हे रेल्वेने प्रवास करणार आहेत. त्यामुळे रेल्वेच्या ज्या समस्या आहेत या जटिल समस्या आहेत. मी सगळ्या विषयाला काय हात घालणार नाही, पण तुम्हाला माहीत असेल सांगतो की मुंबईपर्यंतची जी सबर्बन विरारला होती एकोणीसशे पंचवीस सालपासून होती. आणि आप्पांनी जेव्हा सुरेश कलमाडी रेल्वे मंत्री झाली, त्या सुरेश कमाल कलमाडी निवडून आले तेव्हा राज्यसभेला आप्पांनी त्यांना मत दिलेलं आहे. आणि आप्पांनी त्यांना एक पत्र दिलं की ही जी सबर्बन आहे ती तुम्ही पुढे न्या डहाणूपर्यंत, ती डहाणूपर्यंत गेली. पण आता लोकांची मागणी आहे ती सबर्बन बोर्डीपर्यंत जायला पाहिजे. त्यामुळे त्याच्यासाठी प्रयत्न हा आपला खासदारांनी पहिला करायला पाहिजे, तशी त्याला विनंती. रेल्वेची जी फोर लेन जे काम चालू आहे विरार टू डहाणू, ते फास्ट होऊन तिथे ट्रेन्स वाढल्या पाहिजेत, टर्मिनल वाढवायला पाहिजे, ह्यासाठी आपण एक काम करणार आहोत. आणि त्याबरोबरच बोरिवली ते विरार सिक्स लेनचं काम हे आमचे बळीराम जाधव खासदार असताना जे त्यांनी ऍडमिट आहेत, त्यांनी मेहनत केलेली, ते काम अजून सुरू नाही आहे. त्यासाठी आपले आमदार आणि इकडे बसलेली सगळी टीम, नारायण मानकर असो का कोणी जो दिल्लीला जातात आणि सगळी आपली कामं मंजूर करून आणतात, ते पहिला काम करणार आहेत. बोरिवली टू विरार सिक्स लेन रेल्वेचं काम एकदम प्रायोरिटीने करण्याचं. आणि हे करत असताना रेल्वे स्टेशनची गर्दी जी आहे ही गर्दी कमी होऊ शकते का नाही होऊ शकत, वाढणारच आहेत. मग त्यासाठी काय करणार आहेत? त्यासाठी आम्ही जो आराखडा आखलेला आहे त्यामध्ये वसई तालुक्यातली जी स्टेशन आहेत, नायगाव, वसई, नालासोपारा, विरार, नारिंगी, विरार, वैतरणा, ही साधारण पाच साडेपाच किलोमीटर अंतरावर आहेत. त्या दोन स्टेशनच्या मध्ये एक स्टेशन व्हावं अशा प्रकारचा आराखडा आमच्या आपल्या टीमनी बनवलेला आहे आणि त्यासाठी म्हणून आपण प्रयत्न करणार आहोत. नालासोपारा जे स्टेशन आहे, विरारचं टर्मिनल नालासोपाराला झाला पाहिजे, नालासोपाराला सर्वात जास्त गर्दी असते. वसई इंडस्ट्रियल एरिया तिकडे झालं पाहिजे. हे करत असतानाच हे करत असतानाच गेले सव्वाशे वर्ष झाले, जसं मुंबई सेंट्रल टर्मिनल आहे, जसं कुर्ल्याला टर्मिनल आहे, विटीला टर्मिनल आहे, ते टर्मिनल पुढे आलेलं नाही आहे, कारण जागेचा प्रश्न आहे. जागा आप्पा आणि त्यांच्या मंडळींनी रेल्वेचं जे एम आर व्ही सी जे आहे, रेल विकास कॉर्पोरेशन आहे, त्यांना जागा दाखवलेली आहे की नायगाव आणि वसईच्या मध्ये जी जागा जी आहे, जी शासनाची जागा आहे, मिठागराची जागा आहे, तिथे एक मोठं टर्मिनल बनू शकते. आणि ते टर्मिनल उपयोगाचं कसं आहे, तिथून दिवा लाईन जाते, दिवा लाईन कुठपर्यंत जाऊ शकते, मद्रास, चेन्नई, साऊथला जाऊ शकते, कलकत्त्यापर्यंत जाऊ शकते, तिथे ट्रेन्स वाढू शकतात. त्यानंतर इथून वेस्टर्न रेल्वेला गुजरात, राजस्थान, एम पी, दिल्ली, काश्मीरपर्यंत जाऊ शकतात. हे मोठं काम टर्मिनलचं काम घेण्याचं एक मोठं शिवधनुष्य या सगळ्या मंडळींनी उचललं आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण कार्यकर्ते आहात, आपण मतं देणार आहात, पण आपण हा मेसेज या सगळ्यांचा सगळ्या मतदारांकडून पोहोचवा की या आमदारांनी, या खा होणाऱ्या खासदारांनी आणि या आमच्या नेत्यांनी हा विचार केलेला आहे की पुढे आम्ही काय करणार आहोत. बाकी प्रश्न येतात, प्रश्न सुटतात, पण मी तुम्हाला एकच ठामपणे सांगतो की लोकांपर्यंत जाणारा, लोकांना भेटणारा, सातत्याने लोकांच्या जोडीला राहणारा असा आपला संचय आप्पा असो का क्षितिज असो किंवा राजेश पाटील असो, ही सगळी मंडळी आपल्या सगळ्यांना नेहमीच भेटणारी आहेत. म्हणून तुम्ही सगळ्यांना लोकांना सांगायचं आहे की आमच्या या उमेदवाराला चांगल्या मताने निवडण्यासाठी म्हणून आपलं मत हे द्यायलाच पाहिजे, आपण मतदानाला यायलाच पाहिजे, एवढंच सांगण्यासाठी इथे मी आलो. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.